पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुईज इनाशियो लुला the सिल्वा यांच्या दूरध्वनीवरून संवाद. भारत ब्राझील धोरणात्मक भागीदारीला नव्या उंचीवर घेऊन जाण्याप्रती बांधिलकीचा पुनरुच्चार. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन लवकरच भारत दौऱ्यावर येणार, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांची माहिती. उपराष्ट्रपतीपदाचा उमेदवार निवडीचे सर्वाधिकार पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यसभेचे नेते JP Nadda यांना देण्याचा रालोआच्या बैठकीत निर्णय. मतदार याद्यांमध्ये घोळ झाल्याचे राहुल गांधी यांचे दावे दिशाभूल करणारे, त्याचे पुरावे द्यावे, अन्यथा असे निष्कर्ष काढणं बंद करावं, केंद्रीय निवडणूक आयोगाचा स्पष्ट इशारा. राहुल गांधी यांच्या आरोपांवर मुख्यमंत्र्यांची टीका हा केवळ संवैधानिक संस्थांचा नाही तर देशातल्या मतदारांचाही अपमान असल्याची भाजपा नेत्यांची प्रतिक्रिया. अमेरिकेच्या वाढीव आयात शुल्काच्या परिणामांवर चर्चा करण्यासाठी मुख्यमंत्र्यांची आढावा बैठक, केंद्राशी समन्वय साधून राज्यातल्या उद्योगांचं संरक्षण करण्याचा निर्णय. आणि एक पडदा चित्रपटगृहांच्या समस्यांचा अभ्यास करण्यासाठी संयुक्त समिती स्थापन करण्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांचे निर्देश.